मित्रांनो, सध्या नरेंद्र मोदीजींनी, भारतीय जनता पार्टीने, ह्या सरकारने पर्दाफाश करण्याचा एक मोहीमच आखलेली आहे, एक रणनीती आखलेली आहे आणि हेच ते पर्दाफाश आहे. मित्रांनो, तुम्हाला हा पर्दाफाश कसा वाटला? ह्या पर्दाफाशेतून नक्की नरेंद्र मोदीजी कोणाकोणाचे मुखवटे उतरवत आहेत, कोणाकोणाचं वस्त्रहरण करतायत, हे जरा कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते वास्तव आहे. हे वास्तविक स्वरूप समजून घेणं आवश्यक आहे. वास्तवावर बोलु काहीतरी, वास्तवावर बोलु काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलु काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, सध्या नरेंद्र मोदीजींनी, भारतीय जनता पार्टीने, ह्या सरकारने पर्दाफाश करण्याचा एक मोहीमच आखलेली आहे, एक रणनीती आखलेली आहे. आता या पर्दाफाश करण्यामध्ये फक्त भारतातीलच नेते आहेत का, भारतातीलच संघटना आहेत का? नाही मित्रांनो, विश्व पातळीवरती आहे पर्दाफाश करणं. आता या पर्दाफाशमध्ये सुरुवात आपण करू महाराष्ट्रामधून, कारण मी महाराष्ट्रामधून हा व्हिडिओ बनवतोय. आता नुकतंच एक सत्याचा मोर्चा निघाला होता आणि तो कोणाच्या विरोधात होता? निवडणूक आयोगाच्या विरोधात. आता निवडणूक आयोग कसं काय घोळ करतोय, कशी काय धांदली करतोय त्या निवडणुकींमध्ये, ते सांगण्याचा प्रयत्न केला. दोबार मतदार, आणि हे दोबार मतदार दाखवताना या सत्याच्या मोर्चामधील त्या नेतृत्व करणारे राज ठाकरे यांनी जी उदाहरणं दिली ती उदाहरणं फक्त हिंदूंची होती. मित्रांनो लक्षात घ्या, कोणाची होती? हिंदू. हिंदू मतदार त्यांनी फक्त दाखवले. तिथे जर हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असे विविध मतदार दाखवले असेल ना, तर एकदा मी समजू शकलो असतो की हा सत्याचाच मोर्चा होता. पण तिथे काय दाखवण्याचा प्रयत्न केला? हिंदू मतदार. त्या हिंदू मतदारांनी कसा काय ते भिवंडीमध्ये किंवा कल्याणमध्ये, डोंबिवलीमध्ये मतदान केलं आहे आणि परत येऊन मुंबईमध्ये सुद्धा मतदान केलेलं आहे, हे त्यांनी सांगण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हिंदू कसे काय आहेत हे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. तो मराठी माणूस, तो हिंदूच नव्हता, तर तो मराठी माणूससुद्धा होता. ज्याचे उल्लेख त्यांनी केलेत ना, तो मराठी माणूससुद्धा होता. मग त्या मराठी माणसाने कशी काय चोऱ्या चपाट्या केलेल्या आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. त्या मतदारांनी कसं काय भारतीय जनता पार्टीला मदत केली हे दाखवण्याचा प्रयत्न केला. पण त्यांनी तिथे एखादा मुस्लिम मतदार किंवा एखादा ख्रिश्चन मतदार हे दाखवलं नाही.
दुसरं, त्यांनी त्या मोर्चाचं ज्यावेळी सभेत रूपांतर झालं आणि सभेला ज्यावेळी त्यांनी संबोधन केलं, त्या संबोधनामध्ये त्यांनी सुरुवात कशी केली? माझ्या जमलेल्या तमाम मतदार बंधू आणि भगिनींनो. यापूर्वी त्यांनी जे काय सुरुवात केली भाषणाची, त्या सुरुवातीच्या भाषणामध्ये त्यांनी कशाचा उल्लेख केला आहे, तर जमलेल्या माझ्या तमाम हिंदू भगिनीनो, बांधवानो आणि मातानो, पितानो, युवकानो वगैरे वगैरे. लक्षात आलं का? त्यांचं ते वास्तविक स्वरूप समोर आलं. त्यांना ना त्या हिंदूंशी मतलब आहे, ना त्या मराठी माणसांशी मतलब आहे, ना मराठी भाषेशी, ना अन्य कुठल्या विषयाशी. त्यांचा मतलब कशाशी आहे, तर आपल्या स्वार्थाशी, आपल्या स्वहिताशी, आपल्या पुढच्या पिढीच्या राजकीय भवितव्याशी. लक्षात आलं का? त्यांची पुढील भावी पिढी म्हणजे राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे पुत्र आदित्य ठाकरे यांच्या भवितव्याची त्यांना काळजी आहे आणि त्यानुसारच त्यांनी हा भव्य रॅली काढली होती. आणि त्या भव्य रॅलीमधून ज्यावेळी त्या सभामध्ये रूपांतर झालं, त्यावेळी तिथे तुम्हाला एकच गोष्ट दिसली, निदर्शनात आली असेल, ती म्हणजे त्या रॅलीमध्ये सामील असलेले मुसलमान मतदार त्यांना आमंत्रित करत होते. म्हणजे काय? तुष्टीकरणाचं राजकारण. मुस्लिमांच्या मतदारांना ते काय करत होते? भाळवत होते, त्याच्यावरती डोळे टाकत होते. हेच राज ठाकरे, हेच ते उद्धव ठाकरे. लक्षात आलं का काय पर्दाफाश होतोय तो? आताच नुकतंच पश्चिम बंगालमध्ये SIR होतोय. SIR म्हणजे निवडणूक आयोग स्वच्छता मोहीम राबवलेली देणे. निवडणुकीमध्ये जे परप्रांतीय, परदेशीय, जे परकीय मतदार म्हणून येत आहेत आणि मतदान करतायत आणि एखाद्या पार्टीला निवडून देत आहेत, एखाद्या पक्षाला निवडून देत आहेत, त्या पक्षाचे मनसुबे काय आहेत, त्या पक्षाची राजकीय मान्यता काय आहे, राजकीय इच्छाशक्ती काय आहे, हे आता उघड होते. कारण त्याला विरोध ममता बॅनर्जी करते. ममता बॅनर्जीला हा SIR मान्य नाही आहे, कारण त्यांचे जे पारंपरिक मतदार आहेत किंवा ज्यांनी त्या बांगलादेशातून त्या बांगलादेशी मतदारांना बोलवलं आहे, त्या रोहिंग्या मतदारांना बोलवलं आहे, त्या पाकिस्तानी मतदारांना बोलवलं आहे, आमंत्रित केलं आहे आणि तिथे पश्चिम बंगालमध्ये त्यांची सोय केलेली आहे. अशा मतदारांची उचलबांगडी जी होते ते त्यांना मान्य नाही आहे. कोणाला? ममता बॅनर्जींना. पण हेच राज ठाकरे यापूर्वी बांगलादेशींच्या विरोधात, रोहिंग्यांच्या विरोधात त्यांनी जो आवाज उठवला होता तो आवाज कुठे गेला? त्यांनी ह्या ममता बॅनर्जी यांच्या त्या निर्णयावरती तोंडसुख का घेतलं नाही? त्यांच्या विरोधात त्यांनी का वक्तव्य केलं नाही? हा एक प्रश्न आहे मित्रांनो. म्हणून मी काय म्हणालो आहे, सध्या नरेंद्र मोदीजी काय करतायत? पर्दाफाश करतायत आणि हा पर्दाफाश समजून घेणं आवश्यक आहे. आता जागतिक पातळीवरती आपण विचार करू. जागतिक पातळीवरती सुद्धा ट्रम्पने जे काय टेरिफ लावले होते, ते टेरिफ हा जो खेळ लावला होता त्याच्यातून शेवटी निष्पन्न काय झालं? वास्तवात काय आलं? काय आलं मित्रांनो? आता भारत आणि अमेरिकेमध्ये एक संधी झालेली आहे आणि ती संधी कशाबद्दल आहे? तर संरक्षणाच्या विषयाबद्दल, संरक्षणाच्या विषयाबद्दल. आणि ती संधी त्यांनी 10 वर्षासाठी केलेली आहे. लक्षात आलं का मित्रांनो? संरक्षण, त्यासाठी लागणारे जे अवजार आहेत, जी साधनसामुग्री आहे, जो दारुगोळा आहे, विमानं असतील, त्याच्यामध्ये बंदुका असतील, जे काय सामुग्री असतील, त्या सामुग्री दोघं मिळून करतील. दोघं एकमेकाला काय देणार? त्याचं नॉलेज देणार, त्याची माहिती देणार, त्याचं तंत्र देणार. अमेरिकासुद्धा भारताला आता ते तंत्र देण्यास तयार झालं आहे. जे त्यांनी विमानामध्ये किंवा त्या रणगाड्यांमध्ये किंवा अन्य कुठल्या संरक्षणासाठी लागणाऱ्या अवजारांमध्ये जे का तंत्र लागणार आहे ते सगळं तंत्र भारताला द्यायला ते तयार आहे. मित्रांनो लक्षात आलं का? डिफेन्समध्ये त्यांनी काय केलं आहे? करार केलेला आहे, तो 10 वर्षासाठी आहे. म्हणजे ह्या अगोदर हेच अमेरिकेचे अध्यक्ष, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी ज्या वेळेला भारतावरती तोंडसुख घेतलं होतं, भारत हे डेड इकॉनॉमी आहे, भारत हा देश डेड इकॉनॉमी आहे, आणि त्यांनी ज्यावेळी हे वक्तव्य केलं त्याच्याबरोबर तोंडसुख घेणारे राहुल गांधी, हे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचासुद्धा पर्दाफाश झालेला आहे. आता जर डेड इकॉनॉमी असती तर ह्या अमेरिकेने भारताबरोबर ही संधी साधली असती का? हे प्रकल्प राबवले असतेत का? ह्या योजना राबवल्या असतेत का? म्हणजे उघडे कोण पडलेत? हे विरोधक. या SIRच्या विरोधात ह्या राहुल गांधींनी बिहारमध्ये जे काय कुंभांड रचलं होतं, जे काय गदारोळ घातला होता, तो गदारोळ समोर आला, त्याच्यातनं वास्तव समोर आलं, वास्तविक स्वरूप त्यांचं लक्षात आलं. कोणाचं? राहुल गांधीजींचं. म्हणजे पर्दाफाश झालेला आहे. सध्या नरेंद्र मोदीजींनी पर्दाफाश ही मोहीम राबवलेली आहे. त्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने किंवा NDAच्या सरकारने पर्दाफाश ही मोहीम राबवली आहे. हिंदूंच्या विरोधात कसे काय हे नेते वेळोवेळी आपली मतं, आपले विचार बदलतात हिंदूंच्या विरोधात आणि कसं काय मुस्लिमांचं तुष्टीकरण करतात हेही त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आता पाकिस्तानच्या विरोधात जी काय रणनीती आखली जाते सध्या, त्यामुळे पाकिस्तानाची जी अवस्था झाली आहे मानसिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या, हे तुम्हाला माहिती आहे, जग जाहीर आहे. अफगाणिस्तानाबरोबर कशी काय संधी साधलेली आहे, अफगाणिस्तानाला सोबत घेऊन भारताने, ह्या भारत सरकारने कशी काय मोहीम आखलेली आहे हे तुमच्या लक्षात येत असेल. अफगाणीचे तालिबान, ज्याला तालिबान तालिबान सरकार म्हणून म्हणत होतो आपण, ते आता तालिबान सरकार राहिलेलं नाही आहे, ते आता अफगाणी सरकार झालेलं आहे. त्यांनी लवचिकता घेतलेली आहे, जगाबरोबर चालण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. ज्यांना आपण तालिबानी, हुकुमशाही, इस्लामिक कट्टरपंथी म्हणत होतो, त्यांनी आता जगाबरोबर चालण्याचा निर्णय घेतलेला आहे. हेच आता आपल्याला दिसून येतोय. मित्रांनो, लक्षात आलं का हे का घडते आहे, कशामुळे घडते आहे? तर पर्दाफाश, वास्तव काय आहे, सत्य काय आहे, पाकिस्तानमध्ये डीप स्टेट कसं काम करते, पाकिस्तान हे देश आहे की एक डीप स्टेट आहे, एक पाताळ यंत्री आहे, हे सुद्धा आता जगासमोर आलेलं आहे. आणि पाकिस्तान ही कोणाची हातची कठपुतळी आहे, कोणाच्या हातचं बावलं आहे, हेही समोर आलं आहे. कोणाच्या हातचं आहे तर ह्या इंग्रजांच्या, युरोप कंट्रीच्या, युरोप देशांच्या हातचं एक बाहुलं होतं ते. ते कशाच्या विरोधात वापरत होते तर भारताच्या विरोधात. अमेरिकेमध्ये सुद्धा एक डीप स्टेट कार्यरत होतं. आता ट्रम्प, नरेंद्र मोदीजी आणि पुतीन हे तिघे मिळून काय करतायत, ह्या वास्तवाला सामोरं गेलेले आहेत आणि या डीप स्टेटला नेस्तानाबूत करत आहेत. हेच ते वास्तव आहे आणि हे वास्तव समजून घेणं आवश्यक आहे आणि हेच ते पर्दाफाश आहे. मित्रांनो, तुम्हाला हा पर्दाफाश कसा वाटला? ह्या पर्दाफाशेतून नक्की नरेंद्र मोदीजी कोणाकोणाचे मुखवटे उतरवत आहेत, कोणाकोणाचं वस्त्रहरण करतायत, हे जरा कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते वास्तव आहे. हे वास्तविक स्वरूप समजून घेणं आवश्यक आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.